सोलापूरमध्ये फिल्मस्टार पवन कल्याण यांची उपमुख्यमंत्रीपदी निवड झाल्याबद्दल पवन कल्याण फॅन्स असोसिएशनच्या वतीने जल्लोष कार्यक्रम. काही दिवसातच आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांना भेटून आगामी निवडणुकीच्या संदर्भात बोलणार. सोलापूर शहरात मागील दोन वर्षापासून पवन कल्याण फॅन्स असोसिएशनतर्फे विविध सामाजिक कार्यक्रम होत असतात. आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांची निवड झाल्याबद्दल सोलापूर शहरात दत्तनगर येथील असलेल्या कार्तिक अप्लायन्सेस येथे पवन कल्याण फॅन्स असोसिएशनतर्फे खाऊ वाटप करून जल्लोष करण्यात आले. आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री पवन कल्याण यांनी सामाजिक क्षेत्रात काम करत असताना त्यांना जनतेकडून ही मोठी सेवा करण्याची संधी आंध्र प्रदेशच्या जनतेने दिलेली आहे. या अनुषंगाने सोलापूर शहरात पवन कल्याण फॅन्सच्या सर्व युवकांनी त्यांची प्रेरणा घेऊन सोलापूर शहरात विविध सामाजिक कार्यक्रम होत असतात. पवन कल्याण फॅन्स असोसिएशनतर्फे अधिक माहिती श्रीनिवास यन्नम कामटे यांनी दिली. यावेळी सोलापूर शहर आयोजक श्रीनिवास दत्तात्रय यन्नम कामटे व फॅन्स नागराज कटकम, श्रीनिवास गुंडेटी, साई किरण बोधुल, नरेंद्र बल्ला, श्रीनिवास अन्नम, दिगंबर चिलवेरी, जितेश चिन्नी, परशुराम कुरापाटी, कृष्णहरी कारमपुरी, अमर गड्डम, पवन गुंडेटी, रोहन श्रीराम, प्रसिद्धी प्रमुख, सोशल मीडिया प्रमुख प्रदीप भीमर्ती आदी युवकांनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जनतेला खाऊ वाटप करून फटाके उडवून जल्लोष साजरा करण्यात आला. आगामी काळात आमच्या फॅन्सकडून आंध्र प्रदेशचे उपमुख्यमंत्री श्री पवन कल्याण यांना शुभेच्छा देत जनसेना पार्टीची स्थापना करून त्यांच्यासारखेच सामाजिक कार्य येथे करण्याची आमच्या युवकांची संकल्पना असून आगामी काळात आम्ही त्यांची भेट घेऊ व भेट घेऊन सोलापुरातील अडीअडचणी सांगून तो मार्गी लावण्यास आम्ही मदत करू.
नमस्कार, मी श्रीनिवास यन्नम, सोलापूर पवन कल्याण फॅन असोसिएशन सोलापूर यांच्यातर्फे आज आंध्र प्रदेश येथे अतिभव्य असा विजय मिळवून आंध्र प्रदेशातील जनसेनेची ताकद पवन कल्याण पवन स्टारने दाखवून दिलेला आहे. आज त्यांच्या विजय जल्लोषसाठी आमच्या सोलापुरातील सर्व पवन कल्याण फॅन्सने या ठिकाणी आज जल्लोष साजरा करण्यात आलेला आहे. आमच्या पवन कल्याणचे प्रेरणा घेऊन आम्ही सोलापुरात सामाजिक क्षेत्राचे कार्य करण्यास मागील दोन वर्षापासून आम्ही काम करत आहे. या सर्व कार्यात आमच्या पवन कल्याण फॅन्सचे व युवकांचे त्यांचं प्रेरणा घेऊन इथेही आगामी महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये त्यांचं घवघवीत यश मिळवण्यासाठी आम्ही कटिबद्ध आहोत. पवन कल्याणच्या आंध्र प्रदेश येथे उपमुख्यमंत्री पदाची विराजमान काल झालेले असताना आज आम्ही जल्लोष साजरा केलो. धन्यवाद.
నా పేరు నాగరాజ్ కట్కం. మన సోలాపూర్ అసోసియేషన్ అధ్యక్ష జనసేన మన ఇక్కడ ఇక్కడ ఆయోజన చేసి ఉన్నది. ఆ, పవన్ కళ్యాణ్ ఫ్యాన్ అసోసియేషన్ దిక్కెళ్ళి నేను ఆయనకు కృతజ్ఞత తెలుపుకుంటున్నా, శుభాకాంక్షలు తెలిపించుకుంటున్నా. మన ఆంధ్ర చీఫ్ చీఫ్ మినిస్టర్ అయినందుకు మన ఇక్కడ సోలాపురంలో జల్లో సాదరేసులు దాని గురించి అందరు ఇక్కడ వచ్చినారు, వాళ్ళకు ధన్యవాదాలు చేస్తున్నాను.